नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहतो आहोत की लातूरमध्ये ही चर्चा आहे की देवघरातील देवासह भाजपची जवळीक आणि शिवराज पाटील चाकूरकर हे सोनिया गांधीची किचन कॅबिनेट म्हणून ओळखले जात होते. म्हणजे 7 वेळा लोकसभा निवडणुकीत विजय मिळविणारे नेते ते राहिलेले आहेत. लोकसभेचे माजी अध्यक्ष, भारताचे गृहमंत्री, पंजाबचे माजी राज्यपाल शिवराज पाटील चाकूरकर हे काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी यांच्या किचन कॅबिनेटमधील व्यक्ती आहेत, अशी त्यांची ओळख. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या सूनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, निवडणूक लढवली विधानसभेची. तसं ते लोकसभेच्या पूर्वी प्रवेश केला, लोकसभेमध्ये त्यांनी प्रचार केला, पण विधानसभेला त्यांना तिकीट मिळालं आणि त्या अमित देशमुखांच्या विरोधामध्ये त्यांनी निवडणूक लढवली आणि अतिशय काटावरच्या मताने रिकाउंटिंगमध्ये अवघ्या 7,000 अमित देशमुख निवडून आले आणि डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या पराभूत झाल्या. त्यांची प्रचार यंत्रणा, त्यांच्या प्रचारासाठी नितीन गडकरीची देखील सभा झाली नव्हती, कारण नितीन गडकरीची सभा ही लातूरमध्ये, लातूर जिल्ह्यातील संभाजी पाटील निलंगेकरांसाठी निलंग्याला झाली, पण तीच सभा लातूरला झाली नाही. असं वाटतं की त्यांची सभा नितीन गडकरींची लातूरला झाली असती कदाचित तर हे चित्र वेगळं राहिलं असतं. अर्चनाताई आज विधानसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळाल्या असत्या, पण तसं झालं नाही आणि त्या पराभूत झाल्या. पण त्यांचा हा अतिशय काटावरचा पराभव आहे. पण परिवारात सहभागी करून घेताना बरीच खळबळ झाल्यानंतर अर्चनाताईंना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वेळ दिला. त्यांच्यासह काँग्रेसचे नेते शिवराज पाटील चाकूरकरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कुटुंबासह भेट घेतली आणि लातूरमध्ये प्रतिक्रिया उमटली की देवघरातील देवही आता या घरातून त्या घरात गेले, अशी ती प्रतिक्रिया आहे. लातूरमध्ये शिवराज पाटील चाकूरकर यांच्या घराचं नाव देवघर आहे. अर्चनाताई पाटील चाकूरकर विधानसभा निवडणुकीमध्ये उभ्या होत्या तेव्हा काँग्रेसचे उमेदवार अमित देशमुख टीका करत होते, देव्हाऱ्यातील देवही भाजपवाल्यांनी चोरला, देव आमच्या सोबत आहे, अशी टिप्पणी त्यांनी केलेली होती. आणि काँग्रेसच्या बॅनरवर शिवराज पाटलांचा फोटो असायचा आणि अशा पद्धतीने ही निवडणूक झाली. निवडणुकीमध्ये एकट्या अर्चनाताई पाटील झाशीच्या राणी रणरागिणीसारखं प्रचार करत होत्या. दोन मुलींची साथ होती, बाकी कुठलीही फारशी साथ नव्हती. त्यांचं प्रचाराचं तंत्र हे अनेकांपेक्षा वेगळं होतं. मोठ्या सभांपेक्षाही त्या घरीदारी घरी जाऊन डायरेक्ट मतदारांशी भेटी घेत होत्या घरोघरी जाऊन. आणि अशा पद्धतीने सकाळी मॉर्निंग वॉकमध्ये, संध्याकाळी अशा पद्धतीने सगळ्यांना डोर टू डोर भेटण्याचा प्रचार त्यांनी सपाटा लावलेला होता. आणि आपण पाहतो की वातावरण अतिशय काटावर, सलग निवडून आलेले आणि अमित देशमुख आणि विलासराव देशमुख यांचा गड राहिलेला हा किल्ला आहे. अमित देशमुखांना तर भावी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असं अनेक ठिकाणी संबोधलं जात होतं आणि अशा उमेदवाराला अर्चनाताईंनी टक्कर दिली. सुरुवातीच्या काळामध्ये तिकीट वाटपामध्ये तिकीट भेटायला वेळ झाला, म्हणजे शेवटच्या दिवशी त्यांना त्यांची उमेदवारी घोषित करण्यात आली. कारण भाजपमधली काही कार्यकर्तेही नवीन प्रवेश केले त्याला तिकीट का, जुन्या निष्ठावान कार्यकर्त्याला तिकीट, असं चर्चा सुरू झालेली होती. आणि म्हणून त्या सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन प्रचार करण्यासाठी वेळ खूप कमी मिळाला. तरी अटीतटीची, म्हणजे ज्याला आपण चुरशीची लढत असं म्हणू, अशी लढत डॉक्टर अर्चनाताई पाटील यांनी दिली. एवढं करून त्या थांबल्या नाहीत. लातूरचा विकास हा त्यांचा ध्यास राहिलेला आहे आणि म्हणून लातूरचं कचरा व्यवस्थापन असो, लातूरचा पाण्याचा प्रश्न असो की लातूरचं जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न असो, यासाठी पराभूत झाल्यानंतरही त्या स्थिर न बसता दिल्लीला गेल्या. अमित शहांची भेट घेतली त्यांनी आणि ज्या मोठ्या शहरांमध्ये कचऱ्याचं व्यवस्थापन अतिशय चांगलं केलेलं आहे, अशी रोल मॉडेल म्हणून जी शहरं आहेत त्या शहरातल्या त्या कचरा व्यवस्थापनाला त्यांनी भेट दिली आणि तशा पद्धतीचं कचरा व्यवस्थापन आपल्या लातूरमध्ये कसं करता येईल याचा विचार त्यांच्या मनामध्ये आहे हे त्यांनी दाखवून दिलं. निवडून आल्यानंतरही अद्याप अमित देशमुख साहेबांनी गती घेतलेली नाही, पण अर्चनाताईंनी हे सगळं करून दाखवलं. म्हणजे निवडून आलं नसलेला उमेदवार हा एवढ्या ॲक्टिव्ह आहे आणि मग निवडून आलेला उमेदवार त्या तुलनेत काय आहे अशी ही चर्चा लातूरमध्ये सुरू झाल्याची आपल्याला पाहायला मिळाली. आणि मग मध्यंतरी संभाजी भैया, संभाजी पाटील निलंगेकर आणि अमित देशमुख यांची सभा झाली. संजय बनसोडे ते सभेला होते आणि मग त्यांनी जे भाषण केलं म्हणजे त्यातून असं लक्षात येते की आतून संभाजी पाटील सुद्धा त्यांच्यासोबतच होते का काय, म्हणजे अशा पद्धतीने आम्ही कसं म्हणजे विधानसभेमध्ये सगळेचे सगळे 288चे 88 ब्लॉक कसे त्यांनी रिझर्व्ह केले आणि मग निसटता एखादा ब्लॉक शेवटच्या ह्याच्याने मला मिळाला, नाहीतर पूर्ण फ्लॅटच्या फ्लॅट त्यांनीच बुक केले होते, एकही फ्लॅट मिळायला तयार नव्हता. अशा पद्धतीचं अतिशय विनोदी शैलीने त्यांनी भाषण केलं. आणि आपण पाहतो की सत्ता आणि सत्तेनंतर जनतेसाठी त्याचा उपयोग या अनेक गोष्टी मॅटर करतात. पण लातूरमध्ये ही चर्चा होती की देव घर जरी गेलेलं असलं तरी देव आमच्यासोबत आहे. पण सुमारे 50 मिनिट चाकूरकर परिवारांना नरेंद्र मोदींनी वेळ दिला होता आणि चाकूरकर हे परिवारासमवेत नरेंद्र मोदींच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी त्यांची भेट घेतली, त्यांच्यासोबत चर्चा केल्या आणि म्हणून मग नव्याने लातूरमध्ये पुन्हा एकदा चाकूरकर आणि नरेंद्र मोदी अशी चर्चा सुरू झालेली आहे. यामध्ये दुसरी बाजू अशी आहे की चाकूरकर हे अत्यंत काँग्रेसचे निष्ठावान अनुभवी नेते आहेत, पण अलीकडे काँग्रेस त्यांना काही विचारत नाही आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा काँग्रेस घेत नसेल आणि अर्चनाताई भाजपमध्ये आहेत तर त्यांच्यासोबत म्हणून आता शिवराज पाटीलही, कारण निवडणुकीपूर्वी तर त्यांनी मी काँग्रेसमध्येच आहे फक्त त्या गेलेत असं म्हटलेलं होतं आणि म्हणून ते काँग्रेसच्या बॅनरवर होते, पण त्यांनी आता प्रत्यक्ष त्यांची भेट घेतली आणि आपल्या अनुभवाचा फायदा भारतीय राजकारणाला झाला पाहिजे असा असेल किंवा त्यांनी भारतीय राजकारणामध्ये सध्या जे काही चालू आहे ह्या सगळ्याची चर्चा झालेली असेल, कारण ती खूप म्हणजे आता सत्तेच्याही खूप पुढे ते गेलेली आहेत. एक तत्वज्ञ राजकारणी म्हणून आपण शिवराज पाटलांकडे पाहतो, ते आता कुठल्याही पक्षात नसले तरीही देशासाठी म्हणून, आता देशाचे पंतप्रधान आहेत, ते पंतप्रधान हा देशाचा असतो, पक्षाचा नसतो, अशा पद्धतीने सुद्धा वरच्या लेवलची चर्चा, आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल पॉलिटिक्सची चर्चा ते त्यांच्यासोबत केली असतील असं आपण म्हणून आपल्याला काय वाटतं पण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.